या ठिकाणी तुम्हाला दोन अंकी समसंख्या व दोन अंकी विषम संख्यांच्या बेरजेमधील फरक किती हा प्रश्न विचारलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला हा जर प्रश्न सोडवायचा असेल तर अगोदर दोन अंकी एकूण संख्या किती आहेत हे पाहावं लागेल. यासाठी दोन अंकी एकूण संख्या किती आहेत? 90 आहेत पूर्ण. जर त्या दोन अंकी संख्या एकूण 90 असतील तर याचाच अर्थ काय झाला, यातल्या समसंख्या ह्या असतील अर्ध्या व विषम संख्या असतील अर्ध्या. म्हणजेच समसंख्या एकूण आहेत 45, विषम संख्या आहेत एकूण 45. आता तुम्हाला विचारले दोन अंकी समसंख्या आणि विषम संख्यांच्या बेरजेतील फरक किती, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागेल, या सर्व संख्यांची बेरीज करावं लागेल सम आणि या विषम सुद्धा. म्हणजे दोन अंकी सर्वात लहान समसंख्या कोणती, 10 अधिक 12 अधिक 14 अधिक डॉट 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 लास्टची तुमची असेल 98. यांची तुम्हाला काय करावं लागेल, बेरीज करावं लागेल. या बेरजेला तुम्हाला खूप वेळ लागेल, तर यासाठी आपण ट्रिक शिकलो होतो, काहीच नाही. एकूण संख्या किती आहे 45, त्याचा क्रमागत पुढच्या संख्येने गुणा 45 गुणिले 46. आणि विषम संख्यांची बेरीज करायची ठरलं तर दोन अंकी 11 अधिक 13 अधिक 15 अधिक डॉट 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 तुम्हाला शेवटची दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या असेल 99. म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल या ठिकाणी या सर्वांची बेरीज करावी लागेल. परंतु ही बेरीज न करता आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं विषम संख्यांची बेरीज करायची म्हणजे एकूण संख्यांचा काय करायचा, वर्ग करायचा. याची बेरीज येणार आहे त्या ठिकाणी 45चा वर्ग. 45चा वर्ग म्हणजे 4, 4च्या पुढील क्रमांक संख्या 20 आणि 5चा वर्ग 25. सेम इकडे पण आपल्याला काय करावं लागेल, 45 गुणिले 46 करायची. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं क्रमागत जर संख्या असतील तर लहान संख्येचा वर्ग करा 2025 आणि त्याच्यामध्ये काय करावं लागेल तुम्हाला एकदा तीच लहान संख्या मिळवावी लागेल 45. या ठिकाणी तुम्हाला समसंख्यांची बेरीज दिसते 2025 प्लस 45 आहे येते आणि विषम संख्यांची बेरीज ही 2025च येते. प्रश्न होता दोन अंकी सम व विषम संख्यांच्या बेरजेतील फरक किती. समसंख्यांची बेरीज इथं तुमच्या समोर आहे, विषम संख्येची पण बेरीज तुमच्या समोर आहे 2025 आणि 2025. इकडे समसंख्येची बेरीज 45 अधिक येते, म्हणून याचा उत्तर जे आहे पर्याय क्रमांक ए.